मोदी जिथं तिथं फोटो, त्या वॅक्सिनच्या याच्यावर फोटो लावला, पेट्रोल पंपावर फोटो लावला का नाही, खताच्या बॅगवर फोटो, खताच्या बॅगचे ए कुठंच नाही सोडलं, शेतकऱ्याला लुटलं. पाचशे अडतीस रुपयाची बॅग चौदाशे तेरा तेराशे साडे तेराशे नेली. युरियाची बॅग दीडशेची होती शेतकऱ्याची, साडेतीनशे नेली. आता दोनशे रुपये वाढवले चोट्यानं पुन्हा. घ्या ना, द्या ना मत त्याले. मग डिझेल पेट्रोल सदुसष्ट रुपये पेट्रोल होतं, एकशे सोळा रुपये नेलं, आता एकशे आठ रुपये कमी केले इलेक्शन आहे तर. अरे हे अच्छे दिन होय का? आम्हाला बुरे दिन पाहिजे ना आमचे वापस, अच्छे दिन नाही पाहिजे. आणि एक महिना झाला का साला टीव्हीवर येते मन की बात, मन की, अबे साले कुछ तो काम की बात कर. अरे इरिटेट होऊन गेलो. कुठे कुठे स्वतःचाच फोटो चिपकवते, एक इथं चिपकून दे, हे काय ठेवता आमचं? अरे बरोबर नाही का? अरे या देशात आता महाराष्ट्रात भरती झाली, त्या भरतीत पोरायची स्पर्धा परीक्षेची फी हजार रुपये, म्हणजे देशात तलाठी ग्रामसेवक क्लर्क व्हायचं असेल तर हजार रुपये फी. मी कितीतरी वेळा रिक्वेस्ट केली यायले का फी कमी करा. भारतात कलेक्टर व्हायचं असेल तर शंभर रुपये फी आहे, कलेक्टर व्हायचं असेल तर शंभर रुपये. आणि तलाठी युट्यूब चॅनल आहे माय, मी एवढं कोणा म्हणजे या सरकारच्या विरोधात कोणीच बोललो नसेल एवढं बोललो, एवढे व्हिडिओ टाकले, मी वाट पाहून राहिलो माया उरा ईडी गिडी येईन आली पाहिजे, मी वाट पाहून राहिलो माझ्या घरी धाड टाकून एखादी भोगदाडवाली अंडरवेअर त्याला भेटाव, ते साले काही टाकून नाही राहिले. अरे बरोबर आहे का? म्हणून आपला हिंदू धर्म गिर्म काही खतरे में नाही आहे. हे सगळे आता यायचं कोणतंच कार्ड चालून नाही राहिलं. मग बोलायचं का ह्या पक्ष फोड थो पक्ष फोड, सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले बोके मस्त, ठीक आहे. मग पवार साहेबाचा पक्ष फोड, आणि आता कोणतंच कार्ड यायचं चालून नाही राहिलं. आणि हे टोटली, अरे एवढा धिंगाणा केला तुम्हाला का सांगू आता. मोदी ढोंगी रडते ढोंगी, मग एका महिन्यात तीन वेळा खोटा बोलला ह्या. किती वेळा? तीन वेळा. पाच मिनिट घेतो आणि संपवतो. आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर पुलवामा हल्ला झाला होता, आठवते का तुम्हाला? या माझ्या देशाचे चौवेचाळीस जवान शहीद झाले. किती? चौवेचाळीस. ज्या नॅशनल हायवेवर दहा हजार सीआरपीएफ चे जवान आहेत त्याच्यावर अडीचशे किलो आरडीएक्स येते. किती किलो? अडीचशे किलो आरडीएक्स येते. आमच्या देशाचा पंतप्रधान साडेतीन वाजता हमला झाला तेव्हा आमच्या देशाचा पंतप्रधान त्या जिम कार्बेट अभयारण्यात ते मॅन वर्सेस वाईल्ड वाला नाही का तो शेरगिल का बेरगिल, हा त्याच्यासोबत शूटिंग करून राहिला होता. मले सांगा त्याच्या सिक्युरिटी गार्डनं भारताच्या पंतप्रधानाले हे शूटिंग चालू असताना खबर दिली नसन का का भारताचे चौवेचाळीस जवान शहीद झाले, राहू द्या शूटिंग. ह्या पट्टा साडेपाच सहा वाजेपर्यंत शूटिंग करत होता आणि सव्वा सहा वाजता पत्रकार परिषद घेते. त्याच्यात सत्यपाल मलिक म्हणते का ह्या हमला झाला कसा, मी काही बोलू का? त्याला बोलू नाही दिलं. राज्यपाल होते जम्मू काश्मीरचे, होते का नाही? मले म्हणायचं आहे का ते अडीचशे किलो आरडीएक्स आलं कुठून? याच्यासाठी तुम्ही चौकशी समिती नेमली काऊन नाही? आणि तिथून तीन महिन्यानं पुलवामाचा डीवायएसपी देवेंद्र सिंग, गुगलवर सर्च करायचं देवेंद्र सिंग यांनी पुलवामा हल्ला, तो D Y S P A K forty seven rocket launcher आणि आरडीएक्स घेऊन आतंकवाद्यासोबत सापडला. टीव्हीवर एकच दिवस न्यूज चालली, न्यूज गायब केली. सर्च कर जा, मी खोटं बोलत असेल तर. म्हणून ह्या म्हणते मैं फकीर हूं, झोला लेके चल देऊ. साल्या आम्हाला फकीर कर, आमच्या गळ्यात टाक एक झोला, तू तर हाय. अन ए फकीर कसा असावा या देशाचा? परवाच्या दिवशी तीन दिवसा अगोदर मोदीनं फॉर्म भरला, त्याच्या ॲफिडेव्हिट मध्ये मोदीनं उत्पन्न दाखवलं तीन करोड रुपये. तीन करोडचा फकीर असते का रे बाबा? दोन करोड सदुसष्ट लाख रुपयाचे एफ डी आय मोदीच्या नावानं. मायापाशी ॲफिडेव्हिट आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा, पाठवून देईन. अरे असा फकीर, बंदे लोक फकीर व्हावं भारतातले मग मोदी सारखे. आणि ह्या स्वतःले फकीर म्हणते ना, तर चार तारखेला रिझल्ट लागल्यावर त्याच्या गळ्यात झोलाच टाकायचा आणि त्याले केदारनाथले पाठवायचं, केदारनाथले पाठवायचं त्याले त्या गुफेत जिथं तो चष्मा लावून ध्यान करायला बसला होता एकोणीसले. कारण या देशाचा सत्यानाश, रिझर्व्ह बँकेचा रिझर्व्ह फंड हे बायकोच्या गळ्यातलं डोरलं होय, आणि बेवड्याले सरी समजते का हे डोरलं इकाचं नाही. यानं कोरोनाच्या काळात अठ्ठावीस हजार करोड रुपये रिझर्व्ह फंड रिझर्व्ह बँकेतला वापरला. मग शहात्तर हजार करोड घेतले तिथून सहा महिन्यानं, तिथून चार पाच महिन्यानं एक लाख अठ्ठावीस हजार करोड घेतले. आणि एक दिवस संसदेत रडलं तेव्हा अठ्ठ्याण्णव हजार पाचशे करोड रुपये बंदा रिझर्व्ह फंड गायब केला. उद्या बँका डुबल्या, भारत डुबला तर कटोरो घेऊन फिरा लागन. उद्योगपत्याचं चौदा लाख करोड रुपयाचं कर्ज मोदीनं माफ केलं ह्या मुक्या आण्याचं, पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड रुपये कर्ज माफ करायला हे चोट्ट पैसे नाही म्हणते. सांगा, अरे कुठं घेऊन जायचा न्याय? उद्योगपत्याचं कर्ज, तुमच्यावर कर्ज असेल तर चार वेळा बँक तुमच्या घरी येते. आणि याचे सोबती नीरव मोदी, ललित मोदी, विजय माल्या, तो पुन्हा कोण होय? हा मेहुल चोक्सी, अकरा हजार बारा हजार करोड घेऊन चोट्टे पयाले. कसे पयाले? कोणा पळू दिले? आणि आपल्या उरावर जर कर्ज असेल ना, चार या अधिकारी येते, येते ना, भरा पैसे.